अशी गावरान मस्ती.
आणि जाळीमधी पिकली या करवंद. वही कुणाची वही आहे? अ कुणाची वही आहे? याला ऐक कोणी मालक? कुणाची असेल तर आत्ताच सांगा. एकदा वही मी घेतली नि माझी झाली मग परत ऐकून घेणार नाही. एक वार, दोन वार, तीन वार. आजपासून या वहीचा मालक गंठन कुमार. <laughs> काय डॉन डिकोस्टा अठ्ठ्याण्णव पन्नास बत्तीस मोबाईल नंबर आहे. सलीम लांगडा शहाण्णव तेवीस मोबाईल नंबरचं काय करायचं. अब्दुल हटेला ब्याण्णव पंचवीस बत्तीस. एलिझाबेथ रामभाऊ कांबळे शहाण्णव तेवीस. हे कोण आहे भाऊ? जॉन लोंढे आणि जोसेफ साळवे. आले मोबाईल नंबर लिहिली. मग चला राहू द्या, तेवढंच आपल्या कामाला येईल. आणि जाळीमध्ये पिकली या करवंद, देवा काळजाची हाक ऐक एकदा तरी.
लागलं ना बाई. मला तर टेन्शन आलंय.
अ सुजाताबाई,
ओ गंठन भाऊजी, चेअरमनला पाहिलं का हो?
हा काल दिसले होते,
काल नाही, आत्ता.
आता नाही का बरं? काय गडबड आहे का?
अहो माझा फ्लॅट नाही का नगरला, तिथं भाडेकरी होते ते ना, भाडं बी देत नाही ते ना ताबाच मारला त्यांनी माहिती का फ्लॅटवर.
हा फ्लॅट बी सोडत नाही का?
नाही ना, फ्लॅट बी सोडत नाही, भाडं बी देत नाही.
हा
ते नेमकं मला आहे ना ते सुरुवातीला ते काय म्हणतात ना ते करार बिरार काय असतं ते, हा हा ते करायचं राहिलं होतं.
ॲग्रीमेंट. अयो मग आता
मला आता लय टेन्शन आलंय आणि ते भाडंच देत नाही अहो, म्हणून मला चेअरमनला सांगायचंय त्यांना खाली करायला लावा म्हणून.
काय सांगायचं? त्यांचा नंबर बिंबर आहे का?
आहे ना.
द्या ना याच्यात लिहून, मग मी चेअरमनला सांगतो. लय इथं आहे ना माझ्याकडे.
पेन पेन घेऊन फिरता का?
हा मग मला ती वही सापडली, म्हणलं नुसती वही काय करायची, मग पेन घेतला इकत पाच रुपयाचा.
हा हा हा.
नाव काय आहे त्यांचं?
त्यांचं नाव का जाधव म्हणून आहे.
ओके.
सांगा बरं का तेवढं, एक त्यांचा फोनच लागत नाही चेअरमनचा.
हा तुम्ही ना काळजी करू, मी सांगतो चेअरमन काय ते कामात असतील, पंचायत समितीत बिमितीत गेले असतील.
हा हा.
येऊ का मग? अन देवा तुझ्या गाभाऱ्याला उंबराचे नाही.
तुला माहित आहे का बाळू, ह्या आकाशाचा ब्रह्मांडाचा विषयच वेगळा आहे.
हं?
क्वांटम थेरपी फिजिक्स मधले एक डेफिनेशन याची क्वांटम थेरपी
म्हणजे काय असतं ते?
म्हणजे आता तुला कसं सांगू बरं ते क्वांटम थेरपी म्हणजे आतापर्यंत आपल्याला फक्त प्रकाशाचा वेग माहित होता.
हा.
प्रकाशाच्या वेगानेच मा नाही का सगळ्यात जास्त, पण तसं नाही, प्रकाशाच्या वेगापेक्षाही जलद गतीने हालचाल होणाऱ्या कण किंवा वस्तू या ब्रह्मांडामध्ये आहेत, त्याला क्वांटम थेरपी म्हणतात. क्वांटम थेरपी. तू थांब रे, तू बस. माहितीये का म्हणजे ते आता तुला माहिती आहे का त्या चायनानी शोध लावलाय, एका अणूमध्ये इथं हालचाल झाली ना थोडी तर हजारो प्रकाश वर्ष लांब दुसऱ्या अणूमध्ये सुद्धा लगेच तात्काळ हालचाल होते, तात्काळ.
हं.
अरे बाप.
त्याला क्वांटम थेरपी म्हणतात. आता ते आईन्स्टाईननी त्यांनी त्या काळात सांगितलेले टाइम मशीन, प्रकाशाचा वेग.
हं. मी काय म्हणतो ऐका ना.
हा.
अरे इथं महत्वाचं चाललंय, थांब ना.
थांबणार राव तू.
हा.
हा
अरे काय विषय चाललाय, आम्ही ब्रह्मांडाचा उलगडा करण्याचा प्रयत्न करतोय.
हा
आम्ही अशी डेफिनेशन आईन्स्टाईन नंतर मी चेअरमनच सोनवाडीचा समजून सांगू शकतो. मला बोलावतात हार्बर विद्यापीठात, तुम्ही
हा
वा वा.
क्वांटम फिजिक्स, आता आम्हाला फिजिक्स नव्हतं का, आम्ही आर्टचे विद्यार्थी, पण आम्ही अभ्यास केला आणि क्वांटम थेरपी सारखा भागास नाही, क्वांटम थेरपी सारखा महत्वाचा विषय आम्ही आत्मसात केला. आणि तुझं काय रे नुसतं मधी मधी, हा?
मला थोडं बोलायचं होतं, महत्वाचं काम आहे थोडं.
बोल आता, बोल.
याच्यापेक्षा महत्वाचं काहीच नसतं आम्हाला. तो बाजूला आहे, पळ तू, पळ निघून जा, चल, चल. हा.
बरं बोलू द्या ना, आला. ए बस बस बस
तर हा
मल्टी युनिव्हर्स वर तसलं
हा हा हा.
हा, अरे आकाशगंगा
काहीतरी असं.
आईला राव, चेअरमन आहे ना, नाही ते शहाणपणा करतो.
हे ब्रह्मांड आहे ना असं खूप वेगाने विस्तारतंय. तुला माहितीये का पृथ्वीचा वेग किती स्वतःभोवती फिरवायचा?
हा. याला चुकीचाच नंबर देतो. किती?
सोळाशे किलोमीटर प्रति तासानी पृथ्वी स्वतःभोवती फिरती.
हो किलोमीटर.
आणि सूर्यभोवती फिरण्याचा वेग किती आहे माहितीये का?
किती? हो चेअरमन, सुजाताबाईचं काम आहे राव.
एक लाख किलोमीटर. का सुजाताबाईचं काम आहे होय.
हा.
बस बस बस. अरे मागाशी सांगायचं ना सुजाताबाईचं काम आहे म्हणून, एवढा वेळ लागत असं सांग बरं काय काम.
बस.
त्यांचा तो नगरचा फ्लॅट आहे का, त्याच्यात तो भाडेकरी, ते तीन महिने झाले भाडं बी द्यायला, फ्लॅट खाली करा ना, ताबा मारल्यावानी करतो.
हा हा छाय ताबा मारितो तो सुजाताबाईच्या फ्लॅटवर.
हम्म. हा,
भाडं द्याय ना द्या.
लय भाड्याचा दिसतोय तो.
हा हा
काही त्याचा पत्ता बित्ता काय आहे का नाही?
नंबर दिलाय सुजाताबाईंनी.
सुजाताबाई नंबर दिला,
घ्या तुमच्या मोबाईल मध्ये नंबर घ्या,
हा यो नंबर.
तो नंबर आहे बाई. थांबा अगोदर फोटो काढून घेतो त्याचा,
लगेच लावा. फोटो कशाला काढिता?
लावायचा का? थांबा अगोदर आम्हाला आहे ना तसं नाही बाळू, याचा काय भरोसा आहे.
हा
नंबर घेतला हा जी ठेवून सुजाताबाई सोबत आम्हाला बोलावं, नाही तर सुजाताबाईचा भाडेकरू मी फोन करून ह्यो काढून द्यायचा. हा बरं बरं, तू महत्वाचं काम केलं, आता तू जा, आम्ही बघ.
जा तुम्हाला काय कळते ते फिजिक्स केमिस्ट्री बायाला आजली. चालू द्या तुम्ही.
बायोलॉजी.
बरं आपलं हे लेक्चर आता उद्या होईल.
हा
आज पहिला प्रश्न आता चला त्यो भाडे करू, त्यो लय भाड्या ते बघू.
हा चला. अजिबात नाही.
ओ चेअरमन थांबा तिथे, चालेल मी, थांबा थांबा.
हा या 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 खाली, आम्ही थांबतो या.
आले.
चेअरमन
सावकाश बाई, हळू हळूच हळूच.
बाई,
माझं फ्लॅट चेअरमन.
फ्लॅटचं काही होईन, तुम्ही मन मोकळं करून घ्या, दाबून धरू नका.
सावकाश चेअरमन, पडतान परत.
अहो त्यांना मन मोकळं करू द्या ना माझ्यासोबत.
झालं त्यांचं मन मोकळं झालंय, आता त्यांचं काय म्हणणं आहे ऐका.
हा हा म्हणणं आहे का, म्हणणं आहे का आता?
श्वास घ्या मोठा श्वास घ्या.
सांगा बाई.
अहो ते भाडेकरी ना भाडेच देत नाही.
भाडं देत नाही तो. आणि
हा आणि खाली पण करत नाही फ्लॅट.
चक्क बाईकचा फ्लॅट खाली करी ना ते भाडे करी.
हा
अरे त्याला आता असा निपसून हाणायचा कमल्या.
फोन लावा त्याला,
फोन
फोन फोन लावा, फोन लावा.
फोन लावा बाईला.
त्याला एक घाव दोन तुकडे करून टाकायचे.
हा लावा फोन त्याला.
फोन लावा.
मला
कसा भाडं फ्लॅट खाली करीत नाही बघू, आणि भाडं देत नाही बघू.
गांठ्यानी नंबर दिलाय मला, तुम्ही सांगितलं गांठे नंबर दिलाय, तुम्ही काळजी करायची नाही.
हा हा हा.
आता हा विषय चेअरमनचा झालेला आहे आपल्या सगळ्या.
चेअरमन असल्या.
हा
हा
लावा लावा फोन लावा.
चांगलं गाणं लावलंय.
कोणतं आहे?
चेअरमन बोलतोय सोनेवाडीचा.
हा
काय काम आहे? तोंड आणायचंय तुझं तोंड, एवढंच काम आहे.
हा ये ये म्हणा ये.
ये तू फ्लॅट खाली कर. बऱ्या बोलानं बाईचा फ्लॅट खाली करतो का तिथं येऊन फ्लॅट खाली काढू तुला?
हा हा हा.
बाळ्या बोल.
ए बाळ्या म्हणतात मले, कांसा आणीन का तुले? हा पहिलं त्या बाईचं फ्लॅट खाली कर आणि भाडं असन ते देऊन टाक, नाही तर परत तुला सोनेवाडीत पाऊल ठेवून देणार नाही.
आता इकडे कशाला येईन बाळू भाऊ?
अहो तू जरी नगरला राहत असला, तू तू अजून चेअरमनला ओळखीलच नाही.
हा
माणसं कुट्टीत घालीत असतो चेअरमन, डोक्यापासून थेट पायापर्यंत नुसता खेमाच.
हा
तू बाई बाई कोण समजलाय तू? बाई आमच्या फार जवळची आहे. बाई आमच्या म्हणजे
घरातले
हा हा
घरातल्या,
घरातले सारखे आहेत.
हा
अहो घरातल्याच आहेत आमच्या.
हा.
त्यामुळे तू बऱ्या बोलानी नाही तर तुझा खिमात. तू कोण आम्हाला माहित नाही. हिंदीत बोलायला लागलाय.
हिंदी.
अरे बिना टेरिस के बिल्डिंग, पतली गली के खुजली वाले कुत्ते.
अरे हिंदीत बोल, इंग्लिश मध्ये बोल म्हणाव. हा
तू ये बघ काय म्हणतोय बघ.
ए बा, तुला आहे ना जिथं असशील तिथे इतका मारी ना भाई, इतका चापटी दिन, इतका चापटी ना भाई, लवकरात लवकर दहा मिनिटात जर फ्लॅट खाली केला नाही ना भाई, इतका मारीन भाई या कुत्राच्या आईवाने भाई. तू आहे ना परत विचार बी केला नसशील ना पुढं, तू आहे ना भाड्याने राहायचं बी नाही.
घाबरला देव.
स्वतःचं घर असेल ना तरी भाडं तू ना टाइम टू टाइम पे करशील. हा तू लक्षात ठेवा. हा
बोल बोल.
हेलो हिंदी देख, तेरे को कैसी भी हिंदी आती रहेंगी ना तो आन दे भाई, मैं भी कम नहीं.
असा त्याला रुबाब एकदम.
तू जिधर को होना ना उधर को आके तेरा ना खिमा बना देगा, खिमा, समझा ना?
कान के पीछे जालाच निकलाएगा.
हाँ इधर हमारा चेयरमैन कम नहीं है, समझा क्या तू? जल्दी ज- जहाँ से भी है जिधर भी है वहां से ना कल्टी मार ले, पहले बता रहा तेरे को मैं, समझा?
अरे भाडं घ्यायचंय भाडं.
हाँ भाड़े भाड़े दे के भी जाने का, समझा ना? हाँ
चेअरमन कर दे चेअरमन.
हाँ है क्या समझ में?
रख रख रख.
नाही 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 नाही, बरं बरं मराठीत बी बोलतोय. आम्ही कोण? अरे माझ्या बरोबर स्वतः चेअरमन मी, माझ्या बरोबर बाळ्या सरपंचाचा गडी आणि प्रेम्यान कांबल्या, आम्ही चौघ आहे तिथले सोनवाडीचे. तुला जर तिकडं आलो ना आम्ही, कुठं यायचं सांग.
कुठं यायचं मला सांग. हा
बाऱ्या बोलानं फोनच कट केला.
घाबरला त्यो. आता सुजाताबाई तुमचं भाडं देणार आणि फ्लॅट खाली करणार त्यो आता.
कसे आहेत आमचे चेअरमन आहेत का नाही पॉवरफुल? हा
चेअरमन तुम्ही किती डेअरिंग बाज आहेत ना, म्हणजे फोनवर एवढा दम दिला तुला घाबरला असं ना आता.
हा माणसं असे चळा चळा कापत येत आमचा आवाज ऐकल्यावर.
आ.
घाबरला घाबरला.
मग
आहे का नाही?
हा
बरं मला काय म्हणायचं बाई, आम्ही तुमचं एवढं मोठं काम केलं, आम्ही एवढा दम दिला, आमची एवढी म्हणजे आम्ही शक्तीपणाला लावली, मग काही पाहुणचार आहे का नाही आम्हाला
हा
हा
हा करते ना, या संध्याकाळी जेवायला.
जेवायला?
हा
आमच्या आवडीचा बेत करतान का?
हा मटण करते.
आयो.
हा वा वा वा.
हा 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 चालेल.
जा मग लावा लागा कामाला लवकर.
तयारीला वेळ लागेल, जा तुम्ही लवकर, थांबू नका.
हा हा येते.
हा हा लवकर लवकर.
जा जा सावकाश जा.
हायला.
चेअरमन
चेअरमन मग तुमच्या बरोबर आम्हाला न्या ना मटण खायला.
हा काय अरे वेडे झाले का खुळे तुम्ही? बाईंनी फक्त आम्हाला आमंत्रण दिले. त्या काय म्हणल्या, तुम्ही लय डेरिंग बाज, <laughs> तुम्ही म्हणजे आम्ही. आता तरी बी तुमच्या तोंडाला आम्ही पानं पुसणार नाही. बाळ्या हे घे शंभर रुपये, हा, आणि दोन दोन वडापाव खा राजमान्य उडुपी मध्ये जाऊन.
हा हा मग अजून वीस द्या ना, ठीक आहे तर
चेअरमनच्या नावावर लिहून ठेवा, तुम्ही निघा. आता आम्हाला जरा मटण खायला जायचंय, संध्याकाळची तयारी करावं लागेल. तुम्ही जा जा वडापाव खा.
आम्ही आलोच ना मटन मटन खायला.
चला.
ओ साहेब या या, मला माहिती आहे ते इकडे आहेत. या या, घे, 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 गाडी वळवा, वळवा. येऊन द्या लवकर. हा
तो असा थरथर थरथर कापत असेल, मी तो म्हणतो आता काय खरं नाही म्हणून आता ना त्याला
मुतलाच आपला आवाज कसा आहे आपला, एकदम जबरी खर्जातला आवाज काढतो आपण असा खर्जातला.
मी काय
तो आहे ना तत्त मम्म करीत होता, त्याला काही सुधरत नव्हतं, काय बोलावं काय नाही पुढे.
हिंदी बोलावा का मराठी बोलावा? पण मी काय म्हणतो चेअरमन, आपली अशी एखादी टोळीच पाहिजे.
हम्म.
हा तुम्ही ना ते हा, ते गँग संपर्क आम्ही हप्ता बिप्ता वसूल करायला जात जाऊ आधी मध्ये.
हा.
हा तुम्ही फक्त फोन करून द्यायचा, संपला ना विषय.
फोन करायचं.
अरे ते बाळ्या पळत.
चेअरमन घात झाला आपल्या बरोबर.
हा काय घात झाला?
अहो आपण जे ते भाडे करू म्हणून फोन लावला होता का, फाशी नाही घेतली.
फाशी घेतली का काय त्याने? मग मग इथं आला का काय राहिला?
अयो तुम्ही ऐकून घ्या राव.
आपल्याला काय ऐकायचं नाही, त्याचे लय हाल झाले आता.
अहो ऐकून घ्या, झालंय काय?
तू सांगूच नको, आम्हाला सगळं माहिती आम्हाला.
अहो चेअरमन पाच मिनिटात तिथं सगळा दगड रोल होईन, तुम्ही ऐका राव.
अरे होऊ दे ना, होऊ दे. असा का तू असा लाट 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 लाट
अहो त्यो बा आयला चेअरमन, अहो त्यो भाडे करू नव्हता.
मग का नव्हता छकुला बिकुला
आईला मी काय, अहो चेअरमन,
वन्स मोर वन्स
अहो चेअरमन त्यो भाडे करू नव्हता.
मग घर मालक होता का काय?
अहो घर मालक आहे नव्हता तो कोणी.
सुजाता सुजाताची मिस्टर तर नव्हती ना.
आईला सांगा मला ना. अहो चेअरमन, काही वेळात येणं होईल मी राव.
चेअरमन माफी माग.
अहो तो भाडे करू नव्हता, तो पोलीस अधिकाऱ्याचा फोन नंबर होता. आणि ते पोलीस अधिकारी आता त्यांचा फौज पाटा घेऊन जाळीची गाडी घेऊन आले. त्यांच्या समोर घंटे आपलं वाव दाखवतोय, म्हणतोय इकडच बसले तुम्ही, पळा लवकर. अहो इकडं इकडं चेअरमन.
ओ साहेब, साहेब, ओ पोलीस, ओ इन्स्पेक्टर, ओ हवालदार, या का इकडे गेले, या या, वळवा गाडी वळवा. ओ या साहेब, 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 गाडीला पायी पायी या, पायी पायी, बंदुकी काढा, बंदुकी या.
अ, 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 काय चाललंय हे?
लय मोठा घात झालाय सरपंच, लय बेकार काम झालंय.
झालंय का ते तर सांगा.
हो, सगळा गांठ्यानी पराक्रम केला ह्यो. सुजाताबाईच्या फ्लॅट मधला भाडे करून निघत नव्हता म्हणून गांठ्याला सुजाताबाईंनी नंबर दिला आणि गांठ्यानी आम्हाला पोलीस अधिकाऱ्याचा नंबर दिला.
हा.
आता तो भाडेकरू समजून आम्ही असे घोडे लावले त्या पोलीस अधिकाऱ्याला आणि तो शोधित आता आलाय बंदुकान पोलीस फौज पाटा घेऊन.
आलंय आलंय आमच्या कानावर आलंय.
आता सरपंच लय अवघड झाले.
मी काय म्हणतो, एवढे सगळे कुठं नाही करत, द्या ना त्या बाईचं नाव सोडून राव.
आता सरपंच मनापासून सांगतो, खरं खरं त्या बाईचा नाद सोडून देतो, पण फक्त परवापासून.
आणि उद्या काय आहे?
उद्या मला त्या खऱ्या भाडेकरूला घोडे लावायचे. आता तेवढं अयो वा.
अयो. ए, इकडे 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 पळा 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 पळा.
इरसाल सारे झाले इथे गोळा, कॉम धाम नको यांचा टाऊक वर डोळा.